नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय असे दुप्पट फुललेले पांढरे शुभ्र कुरकुरीत आणि कमी तेलकट साबुदाणा बटाटा पापड. हे साबुदाणा बटाटा पापड लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतात. उपवास असू दे किंवा नसू दे, हे पापड सगळ्यांच्याच आवडीचे. पण काही वेळेला आपण ज्या वेळेला हे पापड बनवतो तर मग ते दुप्पट फुलत नाहीत किंवा मग वर्षभर टिकत नाहीत असं होतं. तर असं होऊ नये तर ह्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचे सुद्धा ह्या वर्षीच्या उन्हाळ्याचे हे पापड खूप छान होतील ह्याची मला खात्री आहे. त्यासाठी पटकन व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपण पापड बनवायला सुरुवात करूया. त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे बटाटे पापड करण्यासाठी आपल्याला हे बटाटे लागणार आहेत. तर ह्याचं वजनी प्रमाण 1 किलो इतकं आहे आणि शक्यतो हे पापड बनवण्यासाठी आपण इतक्या मोठ्या आकारामध्येच हे बटाटे घेतले पाहिजेत, जेणेकरून आपले पापड आहेत ते चांगले बनतात आणि वर्षभर व्यवस्थित असे टिकतात. हे बटाटे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे 2 शिट्टी करून उकडून घ्यायचे आहेत. जास्त मऊ उकडायचे नाहीत, अगदी मध्यम असे हे बटाटे उकडून घेऊया. तर इथे 1 किलो बटाट्यासाठी 300 ग्रॅम शाबू घेतलेली आहे. ही आपली नेहमीचीच जी आपण शाबू बनवतो ना ती शाबू आहे. तर ही शाबू 300 ग्रॅम आहे आणि त्यासाठी लागणारे बटाटे ते 1 किलो आहेत. हे परफेक्ट प्रमाण आहे. जर ह्यापेक्षा तुम्ही जास्त शाबू जर वापरलात तर आपले पापड आहेत ते अगदीच कडक होतात आणि जर बटाट्यांचं प्रमाण जास्त झालं तर पापड लालसर होतात. तर हे प्रमाण आहे अगदी परफेक्ट आहे. तर इथं शाबू मी एका भांड्यामध्ये घेतलेली आहे आणि याला आपण 2 चमचे साधारण पाणी लावून असं चोळून घेणार आहोत. पाणी लावून चोळून घेतलं. आता एका मोठ्या कढईमध्ये आपण ही शाबू आहे ती अशी भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती शाबू फुलेपर्यंत आपण ही भाजून घेणार आहोत. म्हणजे काय होतं की पटकन शाबू भाजली जाते आणि आतून अजिबात कच्ची राहत नाही, व्यवस्थित फुलली जाते आणि मिक्सरमध्ये बारीक करताना ती अगदी बारीक होते. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये हे पापड बनवणार असाल तर शाबू तुम्ही घरामध्ये भाजून घ्या आणि नंतर गिरणीवरून ती दळून आणा. पण आपण हे थोड्या प्रमाणामध्ये पापड करतोय तर त्यासाठी हे मी घरामध्येच मिक्सरमधून लावून घेणार आहे. तर इथे बघा अगदी 4 ते 5 मिनिटं ही शाबू मी व्यवस्थित अशी खमंग भाजून घेतलेली आहे. शाबू व्यवस्थित भाजली गेलेली आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला ही शाबू व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, म्हणजे पापड अगदी वर्षभर चांगले टिकतात. तर ही शाबू एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि पूर्णपणे ही शाबू आपल्याला गार करायची आहे. लगेच गरम असताना मिक्सरमधून नाही वाटायची. पूर्णपणे शाबू गार झाली की मग आपण मिक्सरमधून याला वाटून घेणार आहोत. तर इथे बघा ही शाबू अगदी गार झालेली आहे. आता ह्याला आपण मिक्सरमधून वाटून घेऊया.
तर थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही शाबू घालायची आणि मग वाटायची. जास्त शाबू एकदम नाही घालायची, अगदी थोडी थोडी घालून वाटून घेऊन मग अशी आपण पिठाची चाळण असते ना त्यामधून ही शाबू अगदी चाळून घेणार आहोत. उरलेलं वरती हे जे मोठे कण आहेत ते पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये असे घालून घ्यायचे आणि आपली उरलेली जी शाबू आहे ती सुद्धा यामध्ये घालून पुन्हा एकदा आपण ह्याचं पीठ करून घेणार आहोत. तर शक्यतो बारीक होईल असं बघा, अगदी छोट्या भांड्यामध्येच हे पीठ करून घ्या, म्हणजे ते अगदी बारीक होतं. तर उरलेले सगळं पीठ मी यामध्ये चाळून घेतलेलं आहे, म्हणजे यातील मोठे कण आहेत ते बाजूला होतील आणि अगदी असे बघा बारीक आपल्याला ह्या शाबूचं पीठ मिळालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये करणार असाल तर तुम्ही गिरणीमधूनच दळून घेऊन या, म्हणजे आपल्याला ते सोयीस्कर जाईल. बटाटे सुद्धा इथे बघा मी अगदीच मऊ असे शिजवलेले नाही आहेत, 2 शिट्टी केल्या कुकरमध्ये आणि बटाटूही शिजवून घेतलेले आहेत. तर आता हे बटाटे आपण पुरणाच्या चाळणीवरती असे खिसून घेणार आहोत. खिसणीवरून खिसलात तरी चालेल, फक्त काय होतं खिसणीवरून खिसताना सुद्धा मध्ये मध्ये त्याचे तुकडे राहतात आणि जर आपण हे पुरणाच्या चाळणीवरती असे खिसून घेतलो तर ते अगदी पुरणासारखे मऊ होतात. इथं संपूर्ण बटाटे मी पुरणाच्या चाळणीवरून असे खिसून घेतलेले आहेत आणि हे बघा अजिबात यामध्ये बटाट्याचे तुकडे राहिलेले नाही आहेत. तर इथे हे पीठ आहे आपलं शाबूचं, यामध्ये आपण खिसलेला सगळा बटाटा घालून घ्यायचा आहे आणि शक्यतो बटाट्यामध्ये पाण्याचा अंश असतो त्यामुळे इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी मिक्सरमधून बारीक करून घेतल्या होत्या आणि 1 चमचा जिरं आणि आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तर हे बघा ह्याच चमच्याने मी साधारण 2 चमचे होईल इतकं यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आहे ते आपण मळून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये पाण्याचा अंश असतो त्यामुळे यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालावं लागत नाही. ह्या इतक्या बटाट्यांमध्ये हे पीठ व्यवस्थित असं मळून होतं आणि पापड आपले अगदी छान वर्षभर टिकतात. जर तुम्हाला यामध्ये पाण्याची आवश्यकता वाटलीच तर अगदी थोडं पाणी घालून तुम्ही हे पीठ मळू शकता, साधारण एक 2 ते 3 चमचे किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त असं जर लागेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालून ते मळू शकता पीठ. आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे. आपण जसं भाकरीला पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीनंच मऊ असं हे पीठ मी मळलेलं आहे. ह्याचे आता आपण लगेच सुद्धा पापड बनवू शकतो, पण हे पीठ मी अर्धा तास भिजत ठेवलं होतं आणि अगदी मऊ असं आपलं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे भाकरीप्रमाणे. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मग ह्याचे आपण गोळे करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे, तुपाचा सुद्धा जास्त वापर आपण नाही करणार आहे. एकदा हाताला तूप लावून घेतलं की झालं, त्याच्यावरतीच आपले हे सगळे गोळे करून तयार होतात. तर जितके तुम्ही पापड लाटणार आहे तितके गोळे करून ठेवा, गोळे झाकून ठेवायचे. तर एका प्लास्टिक सीटला बघा मी असं तूप लावून घेतलं, त्यावरती गोळा ठेवला आणि वरती एक प्लास्टिक सीट घेतलेली आहे त्याला सुद्धा तूप लावून घेतलं. आणि आता घरामध्ये आपल्याकडे सगळ्यांकडेच ही प्लेट असते, तर ह्या प्लेटने असं प्रेस केलात ना तरी अलगद असा हा पापड बनू शकतो. फक्त आपलं पीठ आहे ते व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे. ज्यावेळेला पीठ आपलं मऊ मळतं तर त्यावेळेला इझिली असे हे पापड बनून तयार होतात.
तर हे बघा अशा पद्धतीनं, किंवा असं लाटणं घ्या, खाली एक प्लास्टिक सीट ठेवायची, त्यावरती गोळा ठेवायचा, वरती एक प्लास्टिकची सीट ठेवायची आणि मग लाटण्यानं असं हे पातळ पापड लाटून घ्यायचे. जास्त जाडही पापड ठेवायचे नाहीत किंवा अगदीच पातळही करायचे नाहीत, अगदी मध्यम असे आपण हे पापड आहेत ते लाटून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे सगळे पापड आपण असेच लाटून घेणार आहोत. पटकन पापड लाटले जातात. एकटे जरी आपण असलो तरीही पापड आपण एकटे सुद्धा बनवू शकतो. गृहउद्योग करणार असू तर सुद्धा हे पापड इझिली आपण बनवू शकतो. तर हे पापड आपण घरामध्येच वाळत घालणार आहोत. तर त्यासाठी खाली सुती कापड अंथरलेला आहे आणि त्याच्यावरती पॉलिथिनचा एक पेपर अंथरलेला आहे. आणि आता अशा पद्धतीने आपण हे पापड यावरती घालून घ्यायचे आहे. इझिली असे हे पापड निघतात. तर हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कागद असा आपण डब मारायचा आणि वरून थोडंसं प्रेस केलात ना की हे पापड आपोआप असे निघतात आणि पटकन वाळले जातात. साधारण एक दिवस तुम्ही हे घरामध्येच वाळवा आणि त्यानंतर उन्हामध्ये वाळवलात ना तरी चालेल. जितके पापड चांगले वाळतील तितके ते चांगले राहतात. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. साधारण एक 60 ते 65 पापड इतक्या प्रमाणामध्ये माझे बनवून तयार झालेले आहेत. आणि हे पापड आपण उन्हामध्ये सुद्धा वाळवून घेतलेले आहेत. हे बघा आता हे काय करायचे, वाळत घातल्यानंतर घरामध्ये स्टोअर करून ठेवायचे असतात. तर त्यावेळेला एका प्लास्टिकच्या मोठ्या बॅगमध्ये हे पापड भरून एका डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये ठेवा, म्हणजे वर्षभर चांगले टिकतात. आता हे तळून बघूया. तर हे पापड तळण्यासाठी कडकडीत असं गरम तेल करा, म्हणजे हे पापड पटकन तळले जातात आणि छान असे फुलतात. अगदी पांढरे शुभ्र असे आपले हे पापड बनून तयार होतात. तर अशाच पद्धतीनं तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये हे पापड एकदा नक्की बनवून पहा. उपवासाला खूप छान लागतात हे पापड, मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. तर आजची आपली ही पापडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन वाळवणाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.